बदलापूरमधील जयभवानी ज्वेलर्स दुकानात बनावट सोनं असल्याची अफवा नागरिकांमध्ये पसरली होती. मात्र हे सोनं बनावट नसल्याचं स्पष्टीकरण दुकानदार आणि असोसिएशनच्या सदस्यांनी दिलं आहे. BIS डिपार्टमेंटने त्यांचं सोनं चाचणीसाठी नेलं असून लवकरच ते परत करणार असल्याची माहिती दुकानदाराने दिली आहे. बदलापूरच्या शिरगाव परिसरातील जयभवानी ज्वेलर्समध्ये 19 मार्च रोजी BIS डिपार्टमेंटची रेड पडली होती. यामध्ये HUID number नसलेलं सोनं BIS डिपार्टमेंटने सीज केलं, तर उर्वरित 48 ग्रॅम सोनं हे चाचणीसाठी नेलं आहे. मात्र ही रेड पडल्यानंतर जयभवानी ज्वेलर्समध्ये बनावट सोनं मिळतं अशी अफवा शहरभर पसरली आणि त्यानंतर सर्वच दुकानदारांच्या ग्राहकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. मात्र याबाबत ज्वेलर्स असोसिएशन आणि जयभवानी ज्वेलर्सचे मालक रोडसिंग दसाना यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली असता सोनं खोटं नसून आम्ही सोन्याची पारदर्शकता तपासण्यासाठी सोनं सीज केलं असून तपासणी झाल्यानंतर आम्ही मीडियाला स्पष्टीकरण देऊ असं ते म्हणाले. त्यासोबतच ग्राहकांमध्ये निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यासाठी असोसिएशनसोबत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याचंही ते म्हणाले. प्रतिनिधी अजय जोशीसह Rajyamajha news, Badlapur.
HUID वाले आए थे हमारे पास में, 3 साल पुराना गोल्ड था, उसमें HUID नहीं था। मेरे पास में गोल्ड पड़ा हुआ है, वो सील किया हुआ 200 ग्राम है और 48 ग्राम वो लेके गए चेक करने के लिए। उसमें है ना वो चेक करने के बाद में वापस सर्टिफिकेट के साथ में हमारे को वापस दिया जाएगा। अधिकारी ने बोला हुआ है कि है ना आप है ना वो टेस्टिंग करने के बाद में आपका गोल्ड वापस मिल जाएगा उसमें, लेकिन मुझे बदनाम किया है उसने, है ना हमारा कस्टमर में है ना वो विश्वास टूट रहा है। इसके लिए है ना मैं बदलापुर में है ना न्यूज़ में है ना बताना चाह रहा हूँ कि मेरा कोई गोल्ड खोटा नहीं है उसमें है ना न्यूज़ में। इसके लिए मेरा व्यवसाय 8 साल से है, मैं चला रहा हूँ। ऐसा कुछ है तो मेरा ये गोल्ड है, आप आके टेस्ट कर सकते हो। वो HUID न होने के कारण वो स्विच किया गया है, वो पुराना गोल्ड है, इसके लिए हमारा टाइम लग गया था, हम बाहर गए हुए थे इसके लिए। ये है कि पहले हॉलमार्क चलता था, अभी HUID आया हुआ है तो उसमें है ना थोड़ा टाइम जाएगा HUID करने के लिए। HUID और हॉलमार्क में फ़र्क ये है कि पहले हॉलमार्क आया हुआ था, अभी HUID compulsory KIA हुआ है, तो उसमें वो 6 डिजिटल आते हैं। उसमें वो हमारा पहले ओल्ड गोल्ड था, वो HUID KIA हुआ नहीं है, इसकी वजह से उसने सील किया हुआ है गवर्नमेंट ने।
BIS वाल्यांची रेड पडली होती आणि या ठिकाणाहून काही दागिने त्यांनी जप्त केले. ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आपण देखील एक ग्राहक आहात, काय नेमकं तुम्हाला याबाबत माहिती मिळेल दुकानदाराकडून?
आता एकंदरीत 7 वर्ष झालेले आहेत. मी इकडे बदलापूरमध्ये राहते. असं कळून तर आलेलं नाही आहे का त्याच्या सोन्यामध्ये भेसळ आहे म्हणून, जेन्युअनच आहे.
असं काही वाटलं नाही का त्यांनी काही केलं आहे की नाही. जेन्युइन आहे. आता एक हफ्त्याआधी पण आम्ही सोनं केलं त्याच्याकडे, सगळं व्यवस्थित आहे. पण जे काही केलं आहे ते सगळं चुकीचं आहे. आधी तपासणी करून त्यांनी सांगितलं पाहिजे होतं.
किती वर्षापासून असं नाही, पण जास्त दिवस नाही, 1 वर्ष झालं असेल, 2 वर्ष झाले असेल, मी त्यांच्याकडे खरेदी करते. पण आत्तापर्यंत मला त्यांच्याबरोबर काहीच असं गैर कुठला त्यांनी माझ्याबरोबर गैरव्यवहार केला आहे किंवा मला कुठलं चुकीचं गोल्ड दिला आहे, असा काहीच प्रकार झालेला नाही आहे. आणि माझा त्यांच्यावरती एवढा विश्वास आहे की मी काहीच कधी बघत नाही. तुम्ही मला म्हणजे का आहे, कारण ते त्यांचा तसा व्यवहार आहे म्हणून आहे ना. आणि मी पहिली गोष्ट, मी इथे नाही राहत, मी डोंबिवलीला राहते. मी डोंबिवलीवरून मी बदलापूरला गोल्ड घ्यायला का येते? का माझा विश्वास आहे आणि त्यांच्याकडे मला प्युरिटी मिळते म्हणून मी येते ना, असंच. आणि त्यांच्यावर जी काल कारवाई झाली ते पेपर्स वगैरे मी सगळे बघितलेत आणि हे केलं आहे. बाकी काय नाही, अजून काय बोलू.